जय जवान जय किसान. मी यूट्यूबवाले महाराज वावरात आलो फवाराले. दिसून राहिलं ना हे सगळं? आलो, सायचं पाणी येऊन राहिलं. सांगा. नमस्कार, मी यूट्यूबवाले महाराज. कसे आहे? बरे आहात ना? त्या मायाबीन आलो फवारा माराले. हे दिसून आलं तुम्हाला पाण्याची टाकी. पाण्याची टाकी होय काय? हां, फवाराची टाकी होय. हे हे पाण्याची टाकी होय. आले काय माहीत कायची टाकी होईन कायची नाही. पण गोष्ट काय सांगून राहिलो, येतो फ पाण्याले पाण्याले कायले फवारा मारायला येतो, डोकं चलून नाही राहिलं.
सैले वाटते.
<laughs> पाणी येऊन राहिलं, डोकं काही ध्यानावर नाही आहे. पयाटी म्हणा तर झाडभर आहे, दाखवतो थांबा. पयाटी पा, त्या माय भीन हे पयाटी कधी वरता येईन. इले खत दिलं म्हटलं D A P, D A P दोन वेळा खत दिले. आता हे पयाटी कधी वर येईन? हे पा, हिच्या अई पा, अई हे पा, अई पा, दिसून राहिली अई पा, हे अई सांगा, ह्या पयाटीवर अई आहे. हा, हे पयाटी मरून राहिली, दिसून राहिले तुम्हाला? हा, कईन वरत हे पयाटीन, कई काय येईन, कई बोंड येईन, कई कापूस येईन. येले माणूस फवारे मारू मारू झाला गाभण, ढुंगणाला लावाले नाही सापडून राहिली साबण. काय सांगू तुम्हाला? आ चड्ड्या फाटून राहिल्या, चड्ड्या शिवाले नाही सापडून राहिली दाबण. अशी कंडिशन झाली शेतकऱ्याची. समजलं काय? काय करावं काही काही समजत नाही. पाऊस येऊन राहिला, फवारा मारायला आणलं, एवढं महागाचं औषध आणलं म्या, दाखवतो तुम्हाला. अडीच तीन हजाराचं औषध, जे औषध दहा हजार हजार बाराशेचं होत होतं ते औषध अडीच तीन हजार रुपये द्यावं लागते. जी एस टी म्हणा, सगळ्या गोष्टी म्हणा, मॅड झाला माणूस. हां, काही समजून नाही राहिलं. ते बयाटी बुळातून काही वाळून नाही राहिली. आता ऑगस्ट आला, ऑगस्टची एक तारीख, पयाटी झाडवर, महिने वाळून राहिले. ऑगस्टमध्ये पयाटी पाहिजे होती, कंबर कंबर पाहिजे होती ना. आहे काय? नाही आहे. मग कसं करा, काय करा, काही समजून नाही राहिलं. हां, फवारा मारायला आलो, पाणी येऊन राहिलं. हे दिसून राहिले ना तुम्हाला थेंब? दिसून राहिले ना? थांबा, हात दाखवतो. हे बा, दिसायला तुम्हाला? हे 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 येऊन राहिले, दिसून राहिले ना? आता सांगा तुम्ही काय करावं, काहीच समजून नाही राहिलं. ड्राम भरला, सगळं झालं, पाण्यानं सुरुवात केली. सांगा, एवढा महागाचं औषध आणलं, काल फवारा मारायला गेलो, अर्धा फवारा पोऱ्या पाण्यात गेला. आता तुम्ही सांगा मले, कोण भरपाई देणार आहे औषधची? आ कोण देणार मला सांगा तुम्ही. काही समजून राहिलं नाही. हे पाण्याचे थेंब दिसून राहिले असेल तुम्हाला. काय करावं काय माहीत, काही समजून नाही राहिलं.